ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. मंगळवेढ्यातून महाराज मोहोळला आले. आज आपण मोहोळमधल्या एक दोन कथा पाहूया. तेथून पुढे प्रभू मोहोळला आले. तिथे ते चार सहा महिने राहिले. त्या गावाजवळ एक ओढा होता. त्या ओढ्याच्या दरडीत एक वक्रतुंडासारखा पाषाण होता. त्याच्या खाली एक जुनी गुहा होती. त्या एकांत स्थळी प्रभू राहत असत. तसेच गावात, रानात, पर्वतावर, झाडाखाली कुठेही स्वच्छंदपणे प्रवास करीत. त्या गावात एक अधिकारी ब्राह्मण राहत होता. त्याचा एकुलता एक पुत्र अठरा वर्षांचा झाला आणि अचानक वायू प्रकोपाने मूर्छित पडला. देहभान विसरला, बेशुद्ध झाला. कोणत्याच उपायांनी, मंत्र, तंत्र, हकीम, वैद्य, औषधाने तो शुद्धीवर येईना. तेव्हा काही लोक म्हणाले, गावात एक संन्यासी फिरतात, त्यांना तरी दाखवा. खूप शोधलं पण स्वामी मात्र सापडले नाही. तेव्हा एक सौभाग्यवती स्त्री म्हणाली, चला मी दाखवते. अर्थात ती सौभाग्यवती स्त्री म्हणजे ब्रह्मविद्या, चितशक्ती. ह्या देवीशिवाय त्या परमात्म्याचा ठिकाणा कोण सांगणार नाही का? सर्वजण त्या सौभाग्यवती स्त्रीबरोबर गुहेपाशी आले. खूप अळवणी केली. गुहेच्या तोंडावरचा दगड कोणालाही निघेना. शेवटी करुणाघन सद्गुरू स्वतःच एका हाताने तो दगड बाजूला करून बाहेर आले आणि म्हणाले, भटजीबुवा, घरी जाऊन तुमच्या मुलाला घोड्यावर नीट बसवा आणि समुद्र तीराकडे पाठवा. ते ऐकून सगळे तटस्थ झाले. कोणालाच त्याचा अर्थ कळेना. तेव्हा ती स्त्री म्हणाली, चला घरी, तुमचे काम झाले. घरी आले तर मुलाला आराम पडला. दत्तात्रेयांच्या कृपेने तिसऱ्या दिवशी वस्त्रालंकार नटून तो मुलगा अश्वारूढ होऊन माय बाप सगळे सोयऱ्यांबरोबर त्या योग्याच्या गुहेजवळ आला आणि योग्याला साष्टांग नमस्कार करून षोडशोपचारे पूजा आरती करून त्यांना शरण गेला. त्यावेळी गवेस्वामी नावाचे एक जंगम वाणी सत्पुरुष होते. ते सतत योगाचा अभ्यास करायचे. महाराजांनी त्यांना मोक्षसुखाचे अधिकारी बनवले.
त्या मोहोळ गावात एक शिल्पकार होता. जिथे महाराज असतील तिथे जाऊन तो त्यांचे दर्शन घ्यायचा. एक दिवस त्याला त्याचे कुलदैवत मल्हारी मार्तंडाला साक्षात बघण्याची इच्छा झाली. प्रभूने त्याचे मन जाणून त्याला मूर्तिमंत मल्हारी मार्तंडांचे दर्शन घडवले. त्या दर्शनाने तो शिल्पकार आनंदाने नाचू लागला. त्यानंतर त्याने प्रभूंची स्तुती करून अनन्य भावे त्यांची शरणागती पत्करली. आज आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.